वाळू तस्करांवर महसूल पथकाची भर पावसात धडाकेबाज कारवाई. एक हायवा, दोन टिप्पर, एक ट्रॅक्टरसह टू टेन जेसीबी जप्त. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर मोठा मासा गळाला. लाखोंचा मुद्देमाल ताब्यात. माहूर तालुक्यातील पैनगंगा नदीच्या पडसा घाटातील मराठवाडा विदर्भाला जोडणाऱ्या पुलाखालून अवैधरित्या वाळूची तस्करी केली जात असल्याची माहिती अवैध गौण खनिज नियंत्रण पथकाला मिळाली. त्यानंतर किनवटच्या सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, नायब तहसीलदार कैलास जेठेसह मंडळ अधिकारी, तलाठी व तसेच सिंदखेड आणि माहूर पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांसहित भर पावसात मोठी कारवाई केली असून यामध्ये एक हायवा, दोन टिप्पर, एक ट्रॅक्टरसह टू टेन जेसीबी जप्त करून तहसील कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीच्या आवारात लावण्यात आले आहे. किनवटच्या सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली या प्रारंभापासूनच गौण खनिज तस्करी रोखण्यासाठी कसोशीचे प्रयत्न करत आहेत. माहूर तहसील कार्यक्षेत्रांतर्गत स्थिर पथक, भरारी पथक नेमून विशेषतः वाळू तस्करी रोखण्यासाठी सक्तीचे आदेश दिले होते. त्यावरून प्रभारी तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड व अवैध गौण खनिज नियंत्रण पथकाचे नायब तहसीलदार कैलास जेठे यांच्या नेतृत्वात दिनांक एकोणीस जूनच्या रात्री सकाळचे दहा वाजून तीस मिनिटेपासून रात्रीचे दोन वाजून तीस मिनिटेपर्यंत भर पावसात पैनगंगा नदीच्या पडसा घाटावर नदीपात्रातील पुलाखाली मोठी मोहीम राबवून गब्बर वाळू तस्करांचे मुसके आवळण्यात माहूर महसूल पथकाला यश मिळाले आहे. माहूर तालुक्याच्या इतिहासातील हे सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. माहूर तालुक्यात वाळू तस्करांचे मोठे रॅकेट सक्रिय आहे. पैनगंगा नदीपात्रात या वाळू तस्करांनी अक्षरशः हैदोस घातला आहे. रात्र दिवस बेसुमार पद्धतीने अवैध वाळू उपसा सुरू आहे. याविरुद्ध महसूल विभागाने अनेक वेळा कारवाई करूनही ही अवैध वाळू तस्करी थांबली नाही. दरम्यान दिनांक एकोणीस जूनच्या रात्री नायब तहसीलदार कैलास जेठे व तलाठी बाबर यांना पडसा नदीपात्रातील पुलाखाली जेसीबी मशीनच्या साहाय्याने वाळू उत्खनन करून वाहतूक सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून त्यांनी जाय मोक्यावर पाळत ठेवून अवैध गौण खनिज पथक प्रमुख तथा प्रभारी तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड यांना माहिती दिली. त्यांनी महसूल कर्मचाऱ्यांसह मोठा पोलीस फौज फाटा घेऊन घटनास्थळ गाठले व धो धो पडत असलेल्या पावसात नदीपात्रातून बेकायदेशीर वाळू उत्खनन करणारे वाहने जप्त केली. जप्त करण्यात आलेल्या वाहनांमध्ये एम एच सव्वीस सी एच अकरा शून्य दोन क्रमांकाचे दहा चाकी हायवा ट्रक, एम एच एकोणतीस बी ए पन्नास दहा व एम वाय अठ्ठावीस ए बी चौऱ्याहत्तर शून्य एक या क्रमांकाचे सहा चाकी टिप्पर, एक निळ्या रंगाचा सोनालिका ट्रॅक्टर, त्याचा क्रमांक एम एच एकोणतीस बी सी तेहतीस छप्पन्न व यासोबतच टू टेन हुंडाई दोनशे पंधरा एल पोकलँड मशीन जप्त करण्यात आले आहे.
माहूर तालुक्यात मागील काही वर्षापासून महसूल विभागातीलच अधिकाऱ्यांच्या मदतीने व अर्थपूर्ण संबंधातून कॉन्ट्रॅक्टर लॉबीने तालुक्यातील गौण खनिजावर डोळा ठेवून आपले पाय पसरविले होते. बांधकाम व्यवसाय आणि गौण खनिजाचा मोठा व्यवसाय इथे सुरू होता, परंतु कुठल्याही अधिकाऱ्यांनी व कंत्राटदाराविरुद्ध कारवाई करण्याचे सौजन्य दाखविले नव्हते. त्यामुळे माहूर तालुक्यात अनेक चर्चांना उधाण आले असून अवैधरित्या गौण खनिज उत्खनन करून वाहतूक करणाऱ्यांचे मात्र या कारवाईमुळे चांगलेच धाबे दणाणले आहे. तर दुसरीकडे महसूल कर्मचाऱ्यांनी केलेल्या कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन केले जात आहे. अवैध गौण खनिज पथक प्रमुख तथा प्रभारी तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, नायब तहसीलदार कैलास जेठे यांच्यासह मंडळ अधिकारी विद्यासागर पाईकराव, श्री कवडगावे, संदीप झलर, तलाठी चंद्रकांत बाबर, विष्णू राजूरवार, पोलीस पाटील पवन बेहेरे यांच्यासह सिंदखेड आणि माहूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनीही यशस्वी कारवाई पार पाडली. एकंदरीत तो दिवस वाळू तस्करांसाठी कर्दनकाळ ठरला, कारण दिवसा नदीपात्रात चाळून ठेवलेले वाळूचे ढिगारे माहूर आणि यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तहसील यांनी संयुक्तरित्या जेसीबीच्या साहाय्याने चाळलेली वाळू नदीपात्रात मिसळून टाकली. तोच रात्री परत वाळूची चोरी करताना वाहने जप्त करण्यात आल्याने माहूर तालुक्यातील इतिहासातील ही पहिली मोठी कारवाई ठरली आहे.